Hello friends, good afternoon, welcome back to my YouTube channel. आणि आज ना असं खूप स्पेशलवालं गिफ्ट मला आलेलं आहे. माझ्या friend ने म्हणजे गिफ्ट दिलेलं आहे. तर म्हणजे माझ्यासाठी असं नाही आहे, ते माझ्या पप्पांसाठी ते गिफ्ट दिलेलं आहे. खूप दिवस झाले मुळात, म्हणजे एक एक वीक होऊन गेलाय पूर्ण की ते गिफ्ट आलेलं होतं. पक म्हणजे आम्ही पप्पांच्या जेव्हा चेकअपसाठी गेलेलो मुंबईला तेव्हाच मुळात ते गिफ्ट आणलं होतं आम्ही. तिथून त्या friend ने आमच्याकडे पाठवलं होतं, पण आम्हाला वेळ नाही भेटला की ते अनबॉक्सिंगसाठी. सो ते गिफ्ट तुम्हाला मी आज दाखवणार आहे आणि ते खूप स्पेशल असं गिफ्ट आहे. मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे, मी सुद्धा अजून पाहिलेलं नाही आहे. सो आता मी तुमच्यासोबत मी सुद्धा पाहणार आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. सरळ वगैरे करते ना. तर हे खूप खूप मोठं असं गिफ्ट friend ने दिलेलं आहे. म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईवरून येत होतो तर तेव्हा लिटरली खूप खराब हालत झाली होती. त्याच्या थोड्याशा एक अशा मी छोट्याशा अशा क्लिप केलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवेन की आम्ही आणताना आमची काय हालत झालेली होती.
आणि नंतर पण कॉलेजला युनिव्हर्सिटीचा अभ्यास.
भरपूर कंटाळली. आणि खूप दिवस झाले, पप्पा सुद्धा खूप एक्सायटेड आहेत, म्हणजे घरचे सगळे खूप एक्सायटेड आहेत बघण्यासाठी. आज नेमकी घरी आई पप्पा नाही आहेत, म्हणजे कामा रिगार्डिंग ते अलिबागला गेलेले आहेत. नाहीतर जर त्यांनी पाहिलं असतं की इतकं छान आणि प्रिटी असं गिफ्ट आहे तर ते खूप हॅपी झाले असते. तर त्यांना मी आल्यानंतर दाखवणारच आहे म्हणा, पण पहिले आता मी बघणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. सो आपण बघूया. म्हणजे मुंबई ते रोहा लिटरली खूप सफरिंग वाला होता आमच्यासाठी, because आणताना जी हालत झाली होती ती फक्त मलाच माहिती आहे. त्याच्यावर झोपतच काय होती, त्याच्यावर पडतच काय होते, खूप मजाकच आणलेली. किट्टू किट्टू ए किट्टू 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 आहे, किट्टू आहे, हाय हाय हाय, हाले डुले हाले डुले बाबा, आमचा माणूस हालतोय अजून पुरा, अजून काय थांबतच नाहीये. हा आमचा माणूस, माझी भाचीश, आत्या, मावशीश, सगळा झालो एकदमच ना किट्टू, सगळा ना किट्टू, किट्टू, हे किट्टू, हे किट्टू, किट्टू माझा, किट्टू माझा आहे, माझा किट्टू, माझा किट्टू. अरे पोरे हस हस, पोरे हस हस. <laughs> अरे वाव, त्याच्या ब्युटिफुल गिफ्ट ना. तर हा आमचा फॅमिली फोटो आहे, माझ्या friend ने मला गिफ्ट केलेला आहे, I mean to से माझ्या पप्पांना. आणि thank you so much माझ्या friend ला, because इतकं छान गिफ्ट माझ्या आई पप्पांना नक्की आवडेल. आमचा फॅमिली फोटो आहे. तर तुम्हाला माहीत असणारच आहे हे माझे पप्पा आहेत. म्हणजे हा आमचा पप्पांच्या रिटायरमेंटचा आम्ही जेव्हा सेलिब्रेशन केलं तो ब्लॉग तुम्ही मागे पाहिलेलाच आहे. तर त्या ब्लॉगमध्ये जो फंक्शन होता आमचा रिटायरमेंटचा, तर तेव्हाच हा आमचा फॅमिली फोटो आहे. हे माझे पप्पा तुम्हाला माहितीच असतील, हे माझे पप्पा आहेत, ही माझी आई आहे, हा माझा भाऊ आहे आणि ही हिला तर तुम्ही ओळखतच असाल, म्हणजे तुमची सगळ्यांची लाडकी मी म्हणजे मोनिका म्हणजे मोना, ठीक आहे. सो ही मी आहे. आणि सगळ्यात मेन तुम्हाला सांगायचं आहे की अजूनही खूप जण अशी आहेत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सो तुम्ही व्हिडिओ तर नक्की सगळ्या बघा, लाईकसुद्धा करतात ऑब्व्हियसली. सो व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा माझ्या सगळ्या ब्लॉगसाठी आणि चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा.
Look at our setup.
खूप छान वाटतोय. आता आई पप्पा आले की त्यांच्यासाठी हे सरप्राइझिंग असणार आहे खूप सारं. सो तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करायचे तुम्हाला नक्कीच. ठीक आहे, तर आपण भेटू अशा पुढच्याच खूप सारे इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत काळजी घ्या. बाय.